नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे, तर आज मी काळं वांग बनवणार आहे. तर काळं वांग कसं बनवता मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, आपण सर्वप्रथम असे हिरवे हिरवेगार असे छान असे हे हिरवेगार असे गावठी वांगे घेतलेले आहे. हे गावठी वांगे घेतलेले, बोंबील टाकून हे बोंबील घेतलेले आहे आणि वांग्यामध्ये टाकण्यासाठी एक टमाटर घेतलेला आहे. तर आपण आज गावठी वांग्याची काळी भाजी बनवणार आहोत. तर ती काळी भाजी कशी बनवताय मी ती तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आज चला बोंबील टाकून काळं वांग कसं बनवलं जातं मी ते तुम्हाला दाखवते. पहा कसे हिरवेगार काळे वांगे, मस्त हिरवे हिरवे सर गावठी वांगे. आता त्या वांग्यासाठी, काळा वांगा बनवण्यासाठी लागणारा काळा मसाला कसं तयार करत आहे ते तुम्हाला दाखवते काळ्या वांग्याचा. तर हवा त्याच्यासाठी ही एरवेची एक पुडी घेतलेली आहे, हे पाकिट घेतलेलं आहे एक, आणि त्याच्यासाठी हे धने घेतले, थोडा खडा मसाला घेतलेला आहे आणि हा लसण आणि खोबरं कुटून घेतलेलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले घट होण्यासाठी, टेस्टी बी लागतात, चांगले लालसर भाजून घ्यायचे. आणि हे अद्रक थोडी कुटून घेतलेली. तर आता आपण काळा मसाला याचा काळ्या वांग्याचा भाजणार आहोत. हे बघा, सर्वात प्रथम आपण काय टाकलंय त्याच्यावर कांदा भाजून घेतलेला आहे. आता हा कांदा चांगला लाल जरद भाजून घेतलेला आहे. आता आपण धने भाजणार आहोत. आता हे चांगले असे लालसरत असे धने. आता मस्त असा खमंग असे चांगले लालसर असे चांगले धने भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये हा खडा मसाला होता ना, हा लवंग, मिरे आणि थोडीशी दालचिनी हे टाकणार आहोत. तर हा बघा, हा मसाला आता आपण टाकलेला आहे. चांगला असा खमंग असा मस्त वास येईन असा आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. आता हा मसाला असा बाजूला करायचा. बाजूला केल्यानंतर जे तेल राहिलेलं आहे ना त्याच्यात आपण शेंगदाणे भाजणार आहे.
मग ते चांगले लाल असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता हे चांगले लाल असे झालेले शेंगदाणे बाजूला काढायचे एकाच साईडला. आता आपण जे खोबरं आणि लसूण बारीक केलेला होता ना, ते टाकून द्यायचं. याने कसं खोबऱ्याने आणि लसणाने खूप टेस्ट येते. आणि त्याच्यावर अद्रक सुद्धा टाकून भाजून घ्यायचं. आता काळा मसाला काळ्या वांग्याचा खमंग असं मस्त लाल जरद भाजायचं. असा मसाला करायचा का चारही लोकांना असं ऐकून असे म्हणले पाहिजे का काय मसाला केला याचा, छान असा मस्त खरपूस. आता हा मसाला आपला असा खरपूस आणि छान असा भाजलेला आहे काळ्या वांग्यासाठी. हे बघा, असा मस्त खरपूस मसाला भाजला आपण. आता हा मसाला आपण खरपूस असा मसाला आपण तळून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यावर काय टाकणार आहे, मीठ चव येण्यासाठी आणि कोथिंबीर. आता हा मसाला आपण मस्तपैकी असा छान मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. पाट्यावरती वाटलेला मी तुम्हाला दाखवले आहे, पण आता मी हा मसाला झटपट करण्यासाठी मिक्सरवरती दळते. तर बघा, असा खरपूस आणि असा छान असा मी मसाला काळ्या वांग्यासाठी काढलेला आहे. तर आता आपल्याला वांग्याची भाजी बनवायची आहे, गावठी वांग्याची. मस्त पैकी आता गावठी वांग्याची भाजी बोंबील टाकून बनवणार आहे. तर चला मी मसाला वाटून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. आता छान असे वांगे कापून घेतलेले आहे आपण. आणि कापले म्हणजे कसे, मधून असे चार भाग केलेले आहे. हे बघा, चार भाग केलेले आहे आणि त्याचं शेंडे कापून घेतले. शेंडे कापल्यामुळे मग वांगे लवकर शिजतात. आता ह्या वांग्यांना आपण याच्यात टाकणार आहोत. हे बघा, अशा याच्यात टाकणार आणि त्याच्यावर थोडं पाणी टाकणार आहे, कारण वांग्याचं तुरट पाणी जातं, काळसर तुरट पाणी, मग वांगे कडू लागत नाही. वांगे हे एकदम खायला चवदार असे लागतात. आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे वांगे शिजतात बी आणि चवदार बी लागतात. तर ह्या पाण्यात आपण थोडं मीठ टाकलंय आणि पाणी असं चांगलं हलवून घेतलेलं आहे. आणि हे बघा वांगे आता हे पाण्यामध्ये तुरट पाणी निघून जाईल, तोपर्यंत आपला काळा मसाला वाटायचा होऊन जाईल. मग लगेच वांग्यामध्ये भरून भाजी तुम्हाला कशी बनवतात ती ताबडतोब मी दाखवते. तर हा बघा मैत्रिणी, आपला काळा मसाला हा आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता बघा हे वांगे, मी वांगे तुम्हाला कापून आणि मीठ टाकून पाण्यात ठेवलेलं होतं ना, तर हे बघा त्याचं कसं तुरट पाणी झालेलं निघलेलं आहे, म्हणजे वांगे कडू लागत नाही. हे बघा आता वांगे आपण असे काढून घ्यायचे.
तर वांगे असे मस्त काढून घ्यायचे. हे बघा, तुरट पाणी, पिवळसर तुरट पाणी निघतं. आता हे वांगे, ह्या वांग्यामध्ये असा मसाला आपल्याला भरायचा आहे. हे वांगे ना, ह्या वांग्याचं असं हे करायचं, याच्यामध्ये हा मसाला असा भरायचा आहे आपल्याला. आता हा सर्व मसाला असा एक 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 वांग्याला करून असं वांग्याला पूर्ण मसाला असा भरणार आहोत आपण. तर असे सगळ्या वांग्याला हा मसाला भरायचा आहे. तर हे बघा, सर्व वांग्यामध्ये असा आपण काळा मसाला भरून घेतलेला आहे. बोंबील बी असे छान असे साफ केलेले आहे. एक टमाटर बी कापलेला आहे आणि हा हिरवीची पुढे बी घेतलेले आहे. आणि थोडंसं लाल तिखट आणि हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तर चला, आता मी काळं वांगं कसं बनवतात तुम्हाला पटपटा दाखवते, झटपट असं. कशा पद्धतीने बनवता असं काळं वांगं बनवते. तर आता आपण सर्वात प्रथम काय करणार आहे मैत्रिणी, बोंबील कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. सर्वात प्रथम बोंबील चांगले असे लाल चटक भाजून घेणार आहे तळून, म्हणजे बोंबलाचा अर्क असा मस्त लागतो. ते चांगले लालसर भाजताय बोंबील. हे बघा, बोंबील असे खरपूस आणि लालसर मस्त भाजलेले आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यावर हा मसाला टाकणार आहे. त्याच्यानंतर काय करणार आहोत, लाल मिरची टाकणार आहे. लाल मिरची टाकल्यावर काय टाकणार आहे, हळद टाकणार आहे. त्याच्यानंतर काय टाकणार आहे, मीठ टाकणार आहे. आणि आता काय टाकणार आहे, वांगे. आणि नंतर काय, वांगा घेतलेलं थोडं पाणी, त्याच्यावरून काय टाकणार आहे, टमाटे. आणि आता छान असं मस्त असं हलवून घेणार आहे. बोंबील टाकून असं छान असं झणझणीत आणि चमचमीत तोंडाला चव वाढवणारं आणि मटणाच्या भाजीला नको म्हणतील पण वांग्याची भाजी खाणार असं काळं वांगं आज आपण बनवते. तर आता याला चांगलं परतून परतून घेतलंय आपण. आता आवडीनुसार याला थोडंसं पाणी टाकावं लागेल आपल्याला. त्याला थोडंसं गरम पाणी करून घेते एका साईडला. गरम पाण्याने वांगे लवकर शिजतात, दाढवती नाही. आता बघा कसं गदा गदा वांगे शिजतंय. आता हे थोडंसं मसाल्याचं पाणी हा त्याच्यात टाकलेलं आहे.
मसाल्याच्या पाणी टाकलं ना, म्हणजे जो बारीक मसाला राहतो त्याचा आपण सगळा मसाला टाकल्यानंतर धुवून ते पाणी टाकायचं. आता इकडं पाणी गरम झालेलं आहे गॅसवर. आता हे पाणी मी त्याच्यात टाकणार आहे वांग. आता मस्त हे पहा, आता हे वांग मस्तपैकी असं आपण शिजायला ठेवणार आहोत. काळ्या वांग्याची भाजी बोंबील टाकून अशी मस्तपैकी आता वांगे शिजल्यानंतर काढून घेणार. अशी मस्त वांग्याची भाजी. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर हे बघा, वांग्यावर थोडंसं आपण चवीनुसार आहे ना, वांग्यामध्ये थोडं वर मीठ बी टाकणार, म्हणजे काय आहे, घडी घडी मीठ टाकायला नको, म्हणजे वांग बी चवदार लागतं. तर आता हे वांग आपलं मस्त असं छान असं शिजत टाकूया आपण. मग त्याच्यावर झाकण ठेवूया. चला आता मैत्रीण, आपण वांग्याची भाजी शिजली का बघूया छान अशी. हे बघा, आता याला मस्त उकळे आलेले आहे. हे बघा, वांगे आणि बोंबील मस्त छान असे शिजत आहे. अजून थोड्या वेळाने आपली वांग्याची भाजी 5 मिनिटात तयार होऊन जाईल. थोडीशी कसर राहिलेली वांग्याची. हे बघा मैत्रिणींनो, आता आपली वांग्याची भाजी झालेली आहे. आता आपण थोडंसं बारीक करूया गॅस. हे बघा, ह्या पद्धतीने काळ्या वांग्याची भाजी आपण बनवली. तर अशी काळ्या वांग्याची भाजी मी कशी बनवली तशी बनवून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. पुढची रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे. मटणाला मागे सारणारी अशी काळ्या वांग्याची चवदार अशी भाजी आपण बनवलेली आहे. छान अशी वांग्याची भाजी खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, झणझणीत आणि.